नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज संडे आहे, तर बोललो संडेचा कुठेतरी बाहेर जाऊन येऊया. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले 7 आणि आता आम्ही चाललो आहेत बदलापूरमधील जे मुळगाव आहे त्या मुळगावच्या इथे खंडोबाचं देवस्थान आहे, त्या ठिकाणी आता आम्ही चाललो आहेत. तर माझ्यासोबत असणारे आमच्या सोसायटीमधले सर्व दादा वगैरे सर्व आहेत. तर चला हा खंडोबाच्या मंदिराकडे. तर मित्रांनो, खंडोबाचं मंदिर हे आपल्या बदलापूरमधून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, म्हणजे फिरायला जाण्याच्या अगोदर तिकडे गाडीचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. हा नशीब. तर फायनली गाडी सुरू झाली आणि या ठिकाणी पाहू शकता आपल्या सोसायटीतील सर्व आपले भाऊ वगैरे, श्रीशिन दादा, श्रीदादा, त्याच्यानंतर आपले नितीन दादा, केतन दादा, दादा आणि इकडे KP bloggers Kamlesh दादा. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलं की आम्ही आज मुळगावमधील खंडोबाच्या मंदिरामध्ये चाललो आहे. तर पाहू शकता सर्वजण आता इकडे रेडी झालेत. तर आता निघतायत. तर निघाले.
हा, मग काय, जस्ट आत्ताच निघालो, बायला वाजले किती?
तर थोडा थोडा पावसाचं वातावरण आहे, म्हणजे पाऊस पडतोय. तर हा व्हिडिओ खूप मजेशीर बनणार आहे. जास्त तरी पाऊस नाही आला पाहिजे. तर चला तर आता आपली जर्नी स्टार्ट झाली आणि इथेच पाहू शकता किती पाणी आहे ते.
तू जातो याच्या पाठी बाहेर थांब, याला घे. घे का?
ये तर. अरे कवर घाल ना मोबाईलला, मोबाईलला कवर घाल हे.
कवरच नाही आणलाय मी.
पिशवी घे ना.
पिशवी घेतली आहे.
आहे ना.
हां, तर पाहू शकता मित्रांनो, आता आम्ही निघालोय आणि हा आहे आमच्या सोसायटीच्या बाजूचा एकदम पर्या. तर चला आता आपण चाललोय मुळगावमधील खंडोबाच्या मंदिराजवळ आणि इकडे पाणी पाहू शकता तुम्ही. गुडघ्यावर पाणी झालं, गुडघ्यावर. आपल्या बदलापूरहून 2-3 किलोमीटरवरती आहे खंडोबाचं देवस्थान. तर तिकडे आम्ही आता चाललोय. पावसाने हजेरी तर लावली, व्हिडिओ तर खूप मस्त बनणार आहे. तुम्ही सर्वांनी आवर्जून बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो पाहू शकता इकडे आपल्याला आता जायचं आहे खंडेराया देवस्थान मुळगावमध्ये. आपण मुळगावच्या गेटवरती इथे आलो आहे आणि आता आपण जाणार आहोत खंडोबाच्या मंदिराकडे. तर मित्रांनो आता आपण आलोय खंडोबाच्या मंदिराच्या पायथ्याशी आणि इथे बघा गाडी पार्किंगसाठी इकडे झोन आहे. मित्रांनो आता आम्ही इथे खंडोबाच्या मंदिराच्या पायथ्याशी आलो आहे. तर या साईडला पाहू शकता इकडे आपल्या म्हणजे सोसायटीतले सर्व दादा वगैरे आले, त्यांनी चढायला सुद्धा सुरुवात केली. तर चला आता आपण पण या ऐतिहासिक जी खंडोबाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण पण जाऊया. तर जर तुम्ही आलात तर या ठिकाणी तुम्ही गाड्या अशा पार्क करू शकता इकडे. तर चला तर आता आपण जाऊया खंडोबाच्या मंदिराकडे.
तर सुरुवातीला तिकडे आपल्याला एक मंदिर लागतंय बघा. मित्रांनो, आता आपल्या ट्रेकिंगला सुरुवात झाली.
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार, येलकोट. तर मस्तपैकी जय.
खंडेराव महाराज की.
तर आपल्याला ट्रेकिंगला सुरुवात झाली आता मस्तपैकी. तर चला. तर मित्रांनो, ह्या ज्या खंडेरायाच्या ज्या खंडोबाच्या मंदिराकडे जाण्याच्या ज्या पायऱ्या आहेत ते जवळपास 450 ते 500 पायऱ्या आहेत.
तुला लोकेशन दाखवतोय ना लाईव्ह? हा, मग लवकर ये, फास्ट ये.
तर त्या पायऱ्या पार करून आपल्याला आता
मुळगावच्या इथे एक राईट आहे वरती.
खंडोबाच्या दर्शनाला जायचं आहे.
अरे मग लवकर आम्ही चढायला सुरुवात केली, लवकर ये.
तर चला, माझ्यासोबत आहे दादा.
मग आताच आम्ही पोचलो.
या खंडोबाच्या मंदिराच्या इकडे आलात तर या पायऱ्यांमधून व्यवस्थित या, कारण आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं बघा शेवळ पूर्ण हे झाले, तर तुमचा पाय घसरून तुम्हाला इंजरी होऊ शकते. तर आपली काळजी घेऊन व्यवस्थित या. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चढलोय 350 पायऱ्या.
बैठो बैठो, 2 मिनिट बैठो.
आलोत बघा.
झाड बढिया असतात.
जय मल्हार.
हाय गाईज,
तर आता 350 पायऱ्या चढून तुम्हाला कसं वाटतंय कमी दादा?
खूप थकलोय मी आता.
एवढं लवकर हार मानली.
आणि एक गोष्ट म्हणजे कुणीच काय आणलं नाही, पाणी पण नाही, काय नाही, काय नाही, सर्व अशीच आलेत बघा.
तेव्हा पाण्याची बॉटल तिथं भरायला ठेवली आम्ही.
<laughs> तर चला,
बोल ना, बोल बोल. आता आपण ऐकूया केतन दादांचा सीन.
केतन दादाचा सीन काहीतरी सांगतायत केतन दादा आपल्याला, की आपण एक प्रश्न टाकला, क्वेश्चन होता की डोंगराच्या वाटेनं म्हणजे असं जास्त थकायला होत नाही आणि अशा पायऱ्या पायऱ्या आहेत ना तर त्यांना जास्त थकायला होतं. तर कमले केतन दादा आपल्याला काहीतरी सांगतायत.
काय नाही, डोंगराची वाट एकदम पायवाट असते, सरळ सरळ चालत जायचं असतं.
काय सांगतो?
ह्याच्यामध्ये एक स्टेप थांबून दोन पावलं चालून परत स्टेप मारायची असते, त्यामुळे दम लागतो.
हा बरोबर बरोबर बरोबर.
ओके, गुड एक्सप्रेशन, टाळ्या.
टाळ्या. हे चला जाऊ, चला.
नितीन दादा काय सांगतोय?
गुड.
गुड.
चला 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 लय टाइमपास.
चला चला.
तर मित्रांनो, आता आलं आहे आपल्या खंडोबा देवस्थान, पाहू शकता तुम्ही. तर चला आता खंडोबाच्या मंदिराजवळ आपण पोचलोय. वरती तर एक नंबर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो. श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मुळगाव.
अरे दर्शन करते का?
तर फायनली मित्रांनो आपण पोचलोय खंडेरायाच्या मंदिराजवळ. मित्रांनो पाहू शकता इकडे खंडोबाच्या दर्शनाला खेकडे सुद्धा आले, एक आणि बघा इकडे एक आहे. हा बघा केवढा मोठा आहे. तर मित्रांनो आता खंडोबाच्या मंदिराजवळ आतमध्ये आपण गाभाऱ्यात आलो आहे.
तर फायनली मित्रांनो, आताच आपल्या खंडेरायचं दर्शन वगैरे झालं आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे सुद्धा झाली. तर वरती एकदम व्ह्यू एकदम खतरनाक आहे, एकदम मनाला भावणारा व्ह्यू आहे, पूर्ण बदलापूर दिसतं वरून. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता इथेच थांबतो. पाहू शकता ऐरोलीवरनं आला आहे राज, सकाळी फाटपट्यावरनं रबालेवरनं फाटपटी सकाळी 7 वाजता आला आहे तो.
ऐरोली रबाले 7 वाजता, 7 वाजता सकाळी 7च्या सुमाराला निघालो घरून.
तर चला आता आपण घरी जाऊया. तर चला तर मित्रांनो, आता छोटासा नाश्ता करण्यासाठी आता आम्ही आलोय.
तर आता मिसळ मागवले, या साईडला पाहू शकता तुम्ही, सर्वजण मिसळचा लाभ घेत आहेत. मस्तपैकी श्रीदादान मस्तपैकी लिंबू वगैरे पिळला नाही, कांदा वगैरे टाकला नाही. टेस्ट करतोय आता. कैसा है? बहुत बढिया. इकडे सर्व आले त्याची जागा. आणि उपवास, संडेचा उपवास आहे आपल्या नितीन दादाचा, तो त्याला स्पेशल चहा मागवले. शेपे मंडळीचा अध्यक्ष सुद्धा आलाय आपल्या बदलापूरमध्ये. तर काय ठेवत नाही, मस्तपैकी <laughs> मिक्स केला नाही सर्व.
काहीतरी नवीन, काहीतरी नवीन.
तर चला आपले सुद्धा आले मिसळ आता, एक नंबर अशी खाऊया.
खाऊया.
चांगले आहे का राज? चांगले आहे का?